जुगार खेळणाऱ्यावर शिरजगाव पोलिसांची धडक कारवाई. दिनांक दोन मे रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सालेपूर पांढरी येथे जुगार खेळत असलेल्या दहा जुगारांना अटक करण्यात आली असून रोख, मोबाईल व गाडीसह साहित्य मिळून एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात शिरजगाव पोलिसांना यश मिळाले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर अतुल नवगिरे साहेब, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार शिरजगाव कसबा महेंद्र गवई, सहाय्यक पोलीस निरीक्षक नानकराम जावरकर, दीपक डाहे, रवी बहादुरे, मनोज पंडित, अमोल कपले, अभय हरदे, मोहित चौधरी, दीपक गवई, वैभव मांडवगणे, अजय कुमरे यांनी ही कारवाई केली.